उदयनराजे तो ओ राजा है, हम प्रजा है, अब उनके खिलाफ कैसे बात करेंगे भाई, असं वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलंय. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
हॅलो हॅलो
बंद करा सांगा ना याला, ऐकायला येणार का आता?
हे
समजेल
महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त आज आपण अभिवादन करण्यासाठी आलेले आहात. शोभायात्रा देखील आहे. काय नेमकं वातावरण बघायला मिळतं, काय तुमचा संदेश आहे?
नाही. आज सकाळी महात्मा फुल्यांच्या वाड्यावर महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांना आम्ही आदरांजली अर्पण केली. माझ्याबरोबर नामदार चंद्रकांत दादा पाटील होते आणि इतर अनेक जे आहे प्रमुख मंडळी, राजकीय मंडळी, सामाजिक मंडळी यांनीसुद्धा जे आहे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि त्यांच्या वाड्यावर येऊन त्यांना आदरांजली अर्पण केली. आणि नंतर तिथून जे आहे पुण्याहून मी इथे आता इथे आलो. नाशिकमध्ये आपण पाहिलं की जे महात्मा फुले, सावित्रीबाई फुल्यांचे भव्य अर्धपुतळे आहेत, त्यांना आपण आदरांजली अर्पण करून आता ही मिरवणूक जी आहे निघालेली आहे.
साहेब, आज महात्मा फुलेंची जयंती आहे. अ, थोरले प्रतापसिंह महाराज यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली, फुलेंनी त्याचं अनुकरण केलं असं उदयनराजे म्हणतात.
असं आहे की मी जे काही वाचलं आहे ते महात्मा ज्योतिराव फुले हे थॉमस पेन आणि इतर जे आहे फिलॉसॉफर जगातले त्यांची पुस्तकं वाचून त्यातून त्यांनी ती प्रेरणा घेतलेली आहे. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा जे आहे आपला उदयनराजे बोले आता वो राजा है हम प्रजा है, हम उनके खिलाफ कैसे बात करेंगे भाई. पण मला एक माहिती आहे, पूर्वीचे राजे रजवाडे आपल्या घरातील मुलांना शिकवण्यासाठी राजवाड्यामध्येच व्यवस्था करत होते, पण ते राजवाड्यातील राजघराण्यातील मुलांना, सार्वजनिकरित्या नाही. सार्वजनिकरित्या ती शाळा जी आहे अठराशे एक्कावन्न साली जी आहे नंतर ब्रिटिशांकडे सुपूर्द करण्यात आली आणि एक जानेवारी त्याच्या अगोदर एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला महात्मा फुले, सावित्रीबाई फुल्यांची पहिली मुलींची शाळा निर्माण झाली.
साहेब, अ, दिल्लीला ओबीसी मेळावा होतोय, आपण अ, दिल्लीला जाणार आहात दिल्ली उद्या?
होय, उद्या नाही परवा ओबीसी मेळावा आहे आणि सर्व देशातले जे प्रमुख नेते जे आहेत, मग ते मौर्य आहेत, कुशवाहा आहेत, सैनी आहेत, त्याच्यातले काही उपमुख्यमंत्री आहेत, काही मुख्यमंत्रीसुद्धा आहेत या समाजाचे, ते सुद्धा येणार आहेत आणि मला आमंत्रित केलेलं आहे, त्यामुळे मी जातो आहे.
अ, गेल्या अनेक दिवसांपासून ओबीसी आरक्षणाचा मुद्दा प्रलंबित आहे आणि अशातच जे राजकीय आरक्षण त्यामुळे रखडलेलं आहे ओबीसी आरक्षणाचं, याबद्दल काही चिंतन मनन?
आता ती सध्या ही केस जी आहे ही सुप्रीम कोर्टामध्ये आहे आणि आम्ही स्वतः समता परिषदेच्या माध्यमातून सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये वकील उभे केलेले आहेत आणि आमची मागणी एक आहे, तुम्ही आत्ता निवडणूक घ्या, उद्या घ्या, परवा घ्या, पावसात घ्या, उन्हात घ्या, आम्हाला त्याच्याशी कर्तव्य नाही. आमचं जे आरक्षण जे आहे ओबीसीचं ते आरक्षण जे आहे कायम राहिलं पाहिजे. धन्यवाद.
आपली वायर आहे.
ए सेल कोणाचा पडलाय सेल?